तर बघू शकताय मस्त तरीदार आणि झणझणीत असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. जास्त साहित्य किंवा कोणतेही जास्तीचे मसाले न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने मटणाचा रस्सा मी बनवलेला आहे. या मटणाच्या रश्श्यासोबत भाकरी चुरून खायला एक नंबर अशी लागते. तर आवडली तर ही रेसिपी नक्की करून बघा. तर मटण रस्सा करण्यासाठी इथं मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सगळ्यात पहिला मटणाला हळद आणि मीठ लावून घेऊ. यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद आणि मीठ घातलेलं आहे थोडं चवीनुसार. आता हळद आणि मीठ मटणाला लावून घेऊ आणि 10 मिनिटांसाठी हळद मिठामध्ये मटण ठेवून देऊ. आता मी मटणाचा अळणी रस्सा तयार करणार आहे. त्यासाठी भांड्यामध्ये कांदा भाजेल इतपत तेल घेतलेलं आहे. थोडं तेल गरम झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घातलेला आहे आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर असा परतून घेतलेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये हळद मीठ लावलेलं मटण घालू आणि 4 ते 5 मिनिटांसाठी हे मटण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. सुरुवातीला कोणतेही मसाले न घालता असंच मटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, जोपर्यंत मटणाला पाणी सुटत नाही तोपर्यंत. म्हणजे मटणाचा रस्सा आहे तो एक नंबर असा चवीला लागतो. तर 4-5 मिनटं मी तेलामध्ये मटण परतून घेतल्यानंतर बघू शकताय मटणाला थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे. आता अळणी रस्सा करण्यासाठी यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. त्यासाठी भांड्यावरती ताट ठेवलेला आहे. ताटामध्ये मी साधारण 1 ग्लास होईल किंवा मावेल इतपत पाणी घातलेलं आहे. आता ताटावरचं पाणी गरम करून घेऊ आणि मटणामध्ये घालू. असं केल्यामुळे मटणसुद्धा थोडं वाफेवरती चांगलं शिजलं जातं. तर साधारण 5 मिनटं झालेले आहेत आणि ताटावरचं पाणी बघू शकताय गरम झालेलं आहे. हे गरम झालेलं पाणी आपण मटणामध्ये घालू आणि थोडं मिक्स करून घेऊ. अशाच पद्धतीने तुम्हाला जेवढा मटणाचा अळणी रस्सा पाहिजे आहे तेवढं ताटामध्ये पाणी गरम करायचं आणि मटणामध्ये घालायचं. असं भांड्यामध्ये शिजवलेल्या मटणाची चव मस्त अशी लागते. तर साधारण 4 ग्लास होतील इतपत मी यामध्ये पाणी गरम करून घातलेलं आहे. आता मटण मी चांगलं मऊसर असं शिजवून घेणार आहे. तर मटण शिजायला 40 ते 45 मिनटं लागतात. तर यावरती मी गॅस बारीक करून ताट ठेवलेलं आहे आणि ताटामध्ये पाणी घातलेलं आहे. हे गरम झालेलं पाणी आपण लागलं तर मटणामध्ये घालू शकतो. तर मटण आता आपण चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. मटण शिजतं तोपर्यंत आपण मटणाच्या रश्श्यासाठी मसाला किंवा वाटण तयार करून घेऊ. तर त्यासाठी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून तेलामध्ये सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा थोड्याशा तेलामध्ये सोनेरी रंगावरती परतून घेतलेले आहेत. 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरं, 8-10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ.
आणि लागेल तसं थोडंसं पाणी घालून छान बारीक असा मसाला किंवा वाटण तयार करून घेऊ. तर मटणाच्या रश्श्यासाठी वाटण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर मटणसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे आणि मटणाचा आळणी रस्सासुद्धा तयार झालेला आहे. हा आळणी रस्सा मटणाचा तुम्ही मुलांना सूप म्हणून सुद्धा प्यायला देऊ शकता. आता हा आळणी रस्सा फोडणीला घालू आणि मटणाचा रस्सा तयार करून घेऊ. तर मटणाचा रस्सा तयार करण्यासाठी कढईमध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेलं वाटण घालू आणि वाटण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. कांदा आणि सुकं खोबरं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही वाटण परतायला. तर साधारण 3-4 मिनटं मी वाटण तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता 4 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा मटण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. आता लाल तिखट आणि मटण मसाला आपण वाटणासोबत चांगला परतून घेऊ. लाल तिखट परतून घेतल्यानंतर यामध्ये मी पाणी घातलेलं आहे थोडंसं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मसाल्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता हा मसाला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊ, म्हणजे लाल तिखट आणि मसालासुद्धा करपत नाही. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त मसाल्याला कडेनं तेल सुटलेलं आहे. असा मसाला परतून घेतला की रस्सासुद्धा मटणाचा मस्त असा चवीला लागतो. आता या मसाल्यामध्ये आपण आळणी रस्सा आणि शिजवलेलं मटण घालू आणि मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर हा रस्सा घट्टसर असा वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी घालू शकता, पण गरम पाणीच घाला म्हणजे मटणाच्या रश्श्याची चव आहे तशी राहते. मला असाच पाहिजे आहे, बघू शकता जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही असा, त्यामुळं मी यामध्ये गरम पाणी घातलेलं नाही. आता थोडंसं चवीनुसार यामध्ये अजून मीठ मी घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बारीक करून चांगली बारीक गॅसवरती उकळी येऊ द्यायची, म्हणजे मटणाच्या रश्श्याला कट किंवा तरी मस्त अशी येते. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मटणाच्या रश्श्याला उकळी आलेली आहे. बारीक गॅस केल्यामुळं मस्त असा बघू शकताय रश्श्याला कटसुद्धा आलेला आहे. आता 8 ते 10 मिनटं बारीक गॅस करून हा रस्सा चांगला शिजवून घेऊ, म्हणजे मसाल्याची चव रश्श्यामध्ये मस्त अशी उतरते. तर असं भांड्यावरती पोकळ झाकण ठेवायचं, म्हणजे कटसुद्धा आहे तसा राहतो. तर साधारण 10 मिनटं झालेली आहेत आणि बघू शकताय मस्त झणझणीत असा तर्रीदार मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. रश्श्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. सुरुवातीला मटण चांगलं मऊसर असं शिजवून घेतल्यामुळं मटणाचा रस्सा फोडणीला घालायला जास्त वेळ लागत नाही. मस्त असा झणझणीत मटणाचा रस्सा तयार झालेला आहे, अगदी कमी साहित्यामध्ये. तर तुम्हाला जर ही मटणाच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.